काय नाही का ना?
कशा ते काम आहे ते कापूनच काढा बूट, कापून काढा. काय लय काम आहे रे बाबा. अरे बापरे, अरे बापरे, आई ग. हा. हाव. पकड असले पकड घ्या ना, असं काय मिळालं नाही त्याला काढू आपण. काय नेमकं हे दे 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 आ. आई ग.
हॅलो, अरे बालेकरला फोन करत यायला म्हणा औषध आहे का म्हणा तिथं. इचू डसल्याला इचू.
याला पकडा.
राजूला ना बोटात. हो ना.
बर बर.
लाग रे.
हॅलो.
हा.
फोन लावतो मी द्यायला.
हल्ला बर पटकन.
निघा ना बाबा. हा निघला निघला. हे थांब, ते घे इकडे मोबाईल घे. तू बाजूला. बापरे,
हे नाही नाही.
काय काहीच नाही जात.
हा मग डसलं काय तुला का मौच्यात होता?
पोहोचत नव्हता बाबा. दमाने फक्त दमान ते एखाद्या याच्यात घुसलायला असेल बरं का. बापरे.
थांब थांब थांब, तू सुन.
हाताला लाग ना, काय नेमकं कळा ना बाबा ते. एकदा कळल्यावर मग आपल्याला हे करता ते. हो. अरे हाताला हाताला दणका देईन ते.
तू फोन घे.
हा हा घेऊन जाय म्हणजे मी जाऊ का आणायला येड्या. बर बर चालतंय. बर बर ठेवू का?
काहीच नाही ना रे याच्यात.
काय चावलं मग मला?
हा
मला चावलं काय मग?
ते मायला काहीच नाही ना रे,
मला चावलं काय मग?
काहीच नाही ना.
हो दादा, तुम्ही बूट दुसरा खोललाय, दुसरा बूट खोललाय तो.
हा ते मायचा धंदा वारसा नका. तू बी काय येड्यानं करतो रे?
आई बापरे दादा, दमानी खोला बरं का.
काय म्हणे देव?
ते म्हणे घरी जा, घरी कोण नाही, पानं घेऊन ये म्हणे दोन. नारायणरावाला फोन लावा. हा दमान दमान दमान, तुम्हाला लागन. पांडुरंगा,
कशाची पालन नागिनीचे काय?
ते नाही माहिती बाबा मला आता काही. त्याला फोन लावा. पांडुरंगा दादा कडा खोला रे बाबा, दमानी खोला बरं का. दमन खोला दादा, हळू हळू हळू. इकडे तिकडे गेलास ना तो, काही काही कळना. हा दिसत काय?
काही नाही त्याच्यात,
हा सांग काहीतरी, जाऊ दे सोडा. काय दिसलं तेच माहित नाही आता, महत्वाचं ते होतंय. बापरे,
काहीच नाही ना
हो इकडं ह्या याच्यात गेला ना तो,
कशात.
ह्याच्यात
आता फांद्याकडे तिकडे असला ना.
याच्या काय होत रे बाबा हे. ओ अरे बापरे,
चल चल बरं.
आ एक नवीन लक्षात चांगला आयुष्याचा धडा घेतला रे बाबा. आता कधी पण बूट घालताना चेक करून घालायचे रे बाबा बूट. आता नाही, चेक करून बूट घालायचे रे बाबा. आयुष्याचा मोठा धडा होता ह्यो.